माझ्या उमेदवारीचा निर्णय हा पक्षश्रेष्ठीच घेतील असं स्पष्टीकरण डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपाचे उमेदवार म्हणून डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना निवडणूक रिंगणात उतरवून सुशीलकुमार शिंदे यांना शह देण्याची व्यूहरचना भाजपानं आखली आहे. भाजपातील अधिकृत सूत्रांनी याला दुजोरा देखील दिलाय. या पार्श्वभूमीवर IN Solapur news चॅनलच्या प्रतिनिधीनं थेट शिवाचार्य महास्वामी यांच्याशी संपर्क साधला. यावेळी त्यांनी आपल्या उमेदवारीचा निर्णय हे पक्षश्रेष्ठीच घेतील असं सांगत स्पष्टपणे बोलणं टाळलं.
अनऑफिशियल ते ऑफिशियल म्हणून
ऑफिश अनऑफिशियल ऑफिशियल झालाच नाही तुम्ही अजून.
मला पालकमंत्री आणि सहकार मंत्री सांगितल्या कारणाने गेल्या दोन हजार चौदापासून ते सतत म्हणत होते. परवा या अनुषंगाने वर्षा बंगल्यावर बोलविण्यात आला. सकारात्मक सगळे काय चर्चा झालीत. बघूया पुढे काय आहे. वेट अँड वॉच त्याला करावं लागणार आहे. इच्छुक आहे म्हणण्यापेक्षा आपणच सगळे इच्छुक आहात. संपूर्ण समाज, जनता आणि लोक इच्छुक आहात असंही बोललं जातं.
दरम्यान पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनीही डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या उमेदवारीबाबत पक्ष नेतृत्वाकडे बोट दाखवलं.
हे बघा, पार एखादी निवडणूक आली तर त्याला पार्टी मोठी असल्यामुळे एवढी मोठी पार्टीमध्ये अनेक लोक इच्छुक असणार आहेत. सगळ्यांनी आपापल्या कामाचं मोबदला किंवा कामाची पावती म्हणून त्यांनी आपल्या पार्टीकडं त्यांनी मागणारच आहेत. पार्टीने ज्यांनी ज्याला तिकीट दिलं त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहून त्यांना निवडून आणण्याचं आमचं काम आहे. मला माहीत नाही, मी पार्टीच्या संघटनेच्या किंवा या या निवडणूक प्रक्रियेच्या फक्त मी माझ्या प्र माझ्या जिल्ह्यापुरतं विचारलं तर मी या जिल्ह्यातनं दोन्ही सीट भारतीय जनता पक्षाचे निवडून येणार.
साबळे, बनसोडे अशा चर्चा झडत असताना यामध्ये डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांचं नाव पक्क झाल्याचं बोललं जात असताना खुद्द डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी सावध पवित्रा घेतल्याचं आता दिसून येतंय.